नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर चला आज एक नवीन छान व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण घरामध्ये कुलस्वामींचा आपण नवरात्रीमध्ये नाही का घरामध्ये आपण कुलस्वामींचा वास होत असतोय किंवा आपण कुल कुलस्वामिनीच्या नावाने आपण नाही का हर एक पूजाविधी वगैरे करत असतोय. तर ह्या असंच एक पूजा नाही का आपण आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीची मूर्ती वगैरे असेल किंवा श्रीयंत्र असते तर आपण त्याच्यावरती कुंकुमार्चन कसे करायचे कसे करायचे व नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसे करायचे व का करावे, तर याचा मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, म्हणजे ह्याचा ह्या शब्दाचा अर्थ काय? कुंकुमार्चन म्हणजे आपण श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक असतो त्यालाच कुंकुमार्चन म्हणतात. म्हणजे कुंकवान अभिषेक, जसं आपण एखाद्या मूर्तीवरती दुधाने किंवा पंचामृताने वगैरे अभिषेक करतो त्याचप्रमाणे हे कुंकुमार्चन हे कुंकुवाने आपण देवीवरती अभिषेक करतो त्याला कुंकुमार्चन म्हणतात. आणि हे कुंकुमार्चन कसे करावे व त्यासाठी कोणते कुंकू वापरायचे असते, तर आपण नाही का पूजेच्या तुम्हाला पूजा साहित्य जे मिळतं त्या दुकानामध्ये नाही का असं त्यांना म्हणजे असं मागताना आपण असं मागितलं पाहिजे की हळदीचे मिक्स जे कुंकू असतं त्यानेच आपण कुंकुमार्चन करत असतोय. हे कुंकू योग्य असते कुंकुमार्चन करताना. तर हे कुंकुमार्चन कसं करायचं आहे, म्हणजे काय कायच्या ठिकाणी म्हणजे नाही का फक्त देवीच्या पायावरती कुंकू नाही का असं टाकून अभिषेक केला जातो. काय कायच्या म्हणजे जिकडं ज्या ज्या नाही का ठिकाणच्या वेगवेगळ्या प्रथा असतात त्याप्रमाणे. तर कुंकुमार्चन खरं तर आपण नाही का आपल्या हाताने एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आणि देवीच्या पायापासून देवीच्या पायापासून सुरुवात करायची, म्हणजे व्हायला असं नाही का टाकत टाकत थोडं आपण देवीच्या मस्तकापर्यंत ते व्हायचं आहे. अशा प्रकारे आपण कुंकुमार्चन करायचे आहे. तर कुंकुमार्चन करताना नाही का आपण आता मी कसं तुम्हाला सांगते नाही का असं करा कुंकुमार्चन, तर कुंकुमार्चन करताना आपल्या कुलस्वामिनीचा देवीचं नाही का तुमची कुठलीही देवी असेल तर तो तुम्ही देवीचं नाम जप करत किंवा देवीचा जागर करत तुम्ही हे कुंकुमार्चन करायचं आहे. तर म्हणजे कोणतेही आपण पूजाविधी करताना आपण कोणत्याही देवाची जी पूजाविधी करत असतोय तर ते आपण देवाचं नाही का नामस्मरण करत पूजा ही करायची असते. कारण आपण ज्या ज्या दे ज्या ज्या देवांना जी पूजा करत असतो तर ते आपले प्रसन्न होण्यासाठी किंवा त्या देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपण त्या देवाचे नामस्मरण की नामजप करत करत ही पूजा करायची आहे. तर हे असं कुंकुमार्चन असं करायचं असते. तर आपण कुंकुमार्चन करताना काय म्हणायचं आहे, तर आपलं स्वामी केंद्रामध्ये बघा स्वामीचं दिंडोरी प्रणित नित्यसेवेचं पुस्तक मिळतं, त्याच्यामध्ये आपल्याला नाही का स्वामी समर्थ महाराजांचं पण जे जे पूजाविधी ते आहेत आणि म्हणजे लक्ष्मीसाठी जो महालक्ष्मीसाठी जो श्रीसूक्त पठण असते तर आपण ते रोज पण करतोच. तर आपण हे कुंकुमार्चन करताना श्रीसूक्त पठण करायचं आहे. तर श्रीसूक्त पठण म्हणजे काय करायचं आहे, श्रीसूक्त आपण पंधरा वेळा ते करायचं आहे, म्हणजे पंधरा वेळा पंधरा पाठ करत करत आपण ते कुंकुमार्चन करायचं आहे. तर चिमूटभर मूठ घ्यायचं, आपण श्रीयंत्रावरती करतानाही नाही का आपण खाली पायापासून असं थोडं थोडं टाकत टाकत पूर्ण हे असं करायचं आहे व देवीच्याही पायापासून आपण नाही का असं टाकत करायचं आहे कुंकुमार्चन. तर हे करताना आपण नाही का <clears throat> हे करताना आपण पूर्ण हे कुंकुमार्चन करत करत आपण श्रीसूक्त पठण पंधरा वेळा करायचं. पंधरा वेळा करताना लास्ट सोळावे सोळाव्या वेळी जे आपण जेव्हा श्रीसूक्त पठण करणार ना, लास्टची वेळ असणार सोळावी, तेव्हा आपण ते करत करत आपण फलश्रुतीही म्हणावी. फलश्रुती म्हणताना श्रीसूक्ताचे अवतरण झाल्यासारखे होते. तर नवरात्रीचे आपण नाही का हे नवरात्रीमध्ये आपण हे कुंकुमार्चन करणार आहोत. आपण तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. म्हणजे जमल्यास तर अष्टमीला केल्या तरी चांगलंच असते. तो दिवस सगळ्यात उत्तम मानला जातो. अष्टमीला कुंकुमार्चन केलं तर चालेल. आणि तुम्ही म्हणजे कसं असते, प्रत्येकाच्या गावाच्या प्रमाणे नाही का रीती बदलल्या जातात. तसंच काय काय प्रमाणे नाही का, आता तुमच्या इकडं जसं कुलस्वामिनीचा वार जो नाही का, असं कोण मंगळवार मानतं आमच्याकडं नाही का, उपवास वगैरे करतात आपल्यात लेडीज लोक. जे कुलस्वामिनीचा जे उपवास असतो तो काही मंगळवारी करतात, काही शुक्रवारी करतात. प्रत्येकाचं नाही का वेगवेगळं नाही का वार असतो. त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या कुलस्वामिनीचा जो वार असतो त्या दिवशी तुम्ही त्या देवीला नाही का कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना म्हणजे आपण ज्या तुमच्या कुलस्वामीचं जे नाव आहे ते नावाचा उच्चार करत जागर करत तुम्ही हे कुंकुमार्चन करायचं आहे. तर आपण त्याचप्रमाणे आपण नाही का आपल्या कुलस्वामींच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करत आहोत. तर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोलाही तुम्ही नाही का पायापासून नाही का असं वरती मस्तकापर्यंत देवीच्या फोटोपर्यंत वरतीपर्यंत तुम्ही चिमूटभर कुंकू असं वाहत वाहत देवीचा ग जागर करत करत तुम्ही हे कुंकुमार्चन करायचं आहे. आणि त्याच्याबरोबर आपण श्रीयंत्राचंही नाही का कुंकुमार्चन करायचं आहे. हे ह्या नऊ दिवसामध्ये तुम्ही खरंच खूप छान असे नऊ दिवसामध्ये नाही का आपण हे कुंकुमार्चन श्रीयंत्रावरही करताना आपण श्रीयंत्रावरती करताना आपण लक्ष्मी मातेचं नाही का कोणताही मंत्र तुम्हाला जो येतो तो म्हणायचा आहे. तर आपण नाही का तर बघ आपण श्री श्रीयंत्रावरती करताना आपण लक्ष्मी मातेचं कोणताही पठण नाही का कोणताही तुम्हाला जो मंत्र येतो तो, तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते, तर हाही मंत्र म्हणला तरी चालेल. नाहीतर आपण लक्ष्मी मातेचा नाही का कोणताही मंत्र तुम्हाला जो येतो तो तुम्ही म्हणू शकता. कारण आपण श्रीयंत्रावरती जेव्हा करणार कुंकुमार्चन तर तेव्हा आपण आपल्या लक्ष्मी मातेचा जो आहे, कारण लक्ष्मी मातेचं प्रिय ते श्रीयंत्र आणि त्याच्यावरती कवडीची माळी असते. तर आपण कुंकुमार्चन करताना आपल्याला श्रीयंत्रही लागतं. आणि आपण म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचे जेव्हा कुंकुमार्चन करणार त्याच्यासोबत तुम्ही श्रीयंत्राचेही कुंकुमार्चन. आणि आपण आपल्या कुलस्वामी देवीचं नाही का कुंकुमार्चन करत असताना श्रीसूक्त पठण करायचं विसरू नका. तुम्ही ते नाही का तुम्हाला जे जे नित्य नित्यसेवेचे जे पुस्तक मिळतं त्याच्यातून तुम्ही घ्या. आणि तुम्हाला नाही का संस्कृतमध्येही असते आणि प्राकृतमध्येही असते. आपल्याला संस्कृत नाही जमत शक्यतो वाचायला, तर तुम्ही प्राकृतमधलंही वाचन करून तुम्ही नाही का कुंकुमार्चन करू शकता. तर तुम्ही नक्की नाही का हे करताना कुंकुमार्चन करताना देवीचा जागर आणि श्रीयंत्रावरतीही करताना तुमच्या देवीचा जागर आणि श्रीसूक्त पठण केलं ना तर पूर्णच म्हणजे सर्व उत्तम आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे सगळं करायचं आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं व का केलं पाहिजे व कोणत्या वारी करायचं आहे, तर तुम्हाला ह्या नऊ दिवसामध्ये जमलं, ह्या नऊ दिवसामध्ये नवरात्रीमध्ये अष्टमीला जमलं तर तुम्ही नक्की अष्टमीला करा. अष्टमीला नाही जमलं तर मंगळवारी आणि शुक्रवारी हे दोन आपल्या कुलस्वामी देवीचे तुमच्या ह्यामधले कुठल्याही तुमच्या देवीचा वार असू शकतो, तर ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही करू शकता.
आणि हे कर हे करण्यामागला हेच येतो आहे की तुम्हाला ह्या नवरात्रीमध्येच करायचं आहे. ह्या नवरात्रीमध्ये ह्या दोन दिवसामध्ये करा आणि तुम्हाला ह्या नऊ दिवसामध्येही नाही जमलं तर तुम्ही तुमच्या देवीच्या वारा दिवशी कोणत्याही मंगळवार शुक्रवारी करू शकता. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.